दिवस इथं मी काम करायची, काय तर चार पैसे गाठीला होत्याला म्हणून शिना लेकरा बाळाला, आणि तुम्ही मोबाईलवर मारून घ्यायचं. म्हणजे मी फुकाटच राबायचं आहे का नाही इथं? कशी करते आणि काय करते माझ्याच बघायची नुसतं. हिच्यात किती धमक आहे हीच बघायचं आहे तुम्हाला, एवढंच बघायचं आहे. पण तुम्ही बिगर सांगता का तसं केलं? बरगड्या दिसायला लागल्या गुरांच्या, बघा तुम्ही, दिसते द्या पण तुम्हाला. पुरतं नाही त्यांना खायला, होय पुरतं नाही. जेवढं गाडीवर येतं तेवढं डोक्यावर येतं विव. डोक्यावर किती येणार आहे येऊन येऊन? चार ते पाच हेलपाट मला घालावं लागते. चार ते पाच गाडीवर एका हेलपाटात येते वैरण. त्यात तोडाय आम्ही दोघं दोघं होतो, बांधायला आणायला, एकटीवर लोड पडलाय सगळा. आणि मेन म्हणजे रात्री फोन केलता ह्यांना मामानी. मामाला माया आली की दिवस बाहेर राहतोय, कुठं हाय काय. तर फोनवर मामासनी म्हणते तर ती शेळी इकूस तर तुम्ही झोपला होता काय? बघा मामाला कसं बोलते ते. खरं बोललं का नाही खटकतं माणसाला, खरंच खटकतं माणसाला. मामा म्हणलं तू जर नसता गेला, तो जर इथं बघितला असतं असता तर तिने ऐकली असती का शेळी? लेकरांना घरात काय हाय नाहाय बघायला लागतंय का नाही, कशा कशाला लागत नाही पैसा. ये इथं इकलेली इकू दे, कुठपर्यंत असा बाहेर राहणार आहे तू? तर आल्यावर बघतो सगळ्याकडे. मग आता कुणा कुणाकडे बघणार आहे तर काय माहिती. पण मामाची काय चुकी आहे त्यात? मामा काय ह्यांना बोलले तर का नुसतं घरी या म्हणते ते मामा. मामाची काय चुकी आहे? आ काय चुकी आहे मामाची सांगा. मामा तुम्हाला घरी या म्हणते तर म्हणून शिना तुम्ही म्हणताय का सगळ्याला आल्यावर बघतो? बरं बघा तरी या, तर नेमकं काय बघताय काय करताय ते तर बघू द्या मला. नेमकं तुम्हाला करायचं आहे काय? आज तुम्ही किती दिवस झालं व घरी नाही? अंगाच्या कपड्यास गेलाय तुम्ही, गेलाय का नाही अंगाच्या कपड्यास? काय एक लागत नाही घर सोडल्यावर सांगा बरं तुम्ही, काय एक लागत नाही? आमचा नसता विचार केला तरी चालत होतो तुम्ही. मी अजून पण म्हणते आमचा विचार करू नका तुम्ही. आमच्या आम्ही बघतो आमच्या आमचं कसं बघायचं, कसं चालवायचं, कसं राहायचं. पण तुम्ही तुमच्या वडिलाचा तरी विचार करायला पाहिजे होता. मामांना कालच दवाखान्यात आणले, सलाईन लावून आणली. अशक्तपणा आलाय म्हणून सांगितलंय डॉक्टरांनी. भाकर वेळेला खाय नाही तर जेवण नाही तर वेळेला नागा त्यांनी बोलून दाखवू नाही तर, पण आतल्या आत ती झुरत असतील का नसतील काय वाटत असेल त्यांना? आज सात आठ दहा दिवस झाला आपला लोक घरी नाही, कुठं हाय काय काय खात असेल काय पित असेल काय वाटत असेल का नसेल? आणि त्यांनाच वर्ण म्हणताय आल्यावर सगळ्यांकडे बघतो.
खायावं राग एवढा पण चांगला नाही हो माणसाला. राग ही वैरी आहे माणसाचा. रागात काय होईल आणि काय करल माणूस सांगता येत नाही, म्हणून रागावर जरा का होईना माणसाचं कंट्रोल असायला पाहिजे. तुमचा राग कसा आहे माहिती आहे का? काय होतंय काय नाही मागचं काय बघत नाही, असला राग आहे तुमचा. येऊ द्या की राग, राग पाहिजे माणसाला, प्रत्येकाला पाहिजे, पण ती रागात वाटुळ होणे ही पण माणसाने विचार करावा. तुमच्या रागानं पाकच परपंचाचं उद्ध्वस्त झालंय. तुम्ही कसं करून ठेवले माहिती आहे का? आड आणि हिर करून ठेवलंय आम्हाला. धडा आम्हाला पुढं पण जाता येईना आणि मागं पण राहता येईना, असं करून ठेवलंय तुम्ही आम्हाला. मामासनी पण आधी वाटायचं माझं चुकतंय, पण मामासनी पण आता कळून चुकलं, चूक कुणाची हाय कुणाची नाही. आता मामा सुद्धा म्हणायला लागले ते, तुला होतंय तेवढं तू ठेव, होतंय तेवढं तू ठेव, नाही होत ना मी या पर्यंत तू ठरवतो आणि इकून टाकूया. त्याला कुठपर्यंत बाहेर फिरायचं आहे तोपर्यंत फिरू दे. मामा सुद्धा आता मामाला पण कळून चुकलं व की आपला लेक कसा वागतोय कसा राहतोय, कळलं त्यांना पण. तरी बरं त्यांचा तर आधार गावला मला, नाहीतर माझं लयच येडं काम झालं असतं. कोण नव्हतं ते आता मामा लक्ष द्यायला लागले ते, काय नाही ते बघायला लागले ते घरातलं सगळं आणायचं ठेवायचं, त्यात तुमचं टेन्शन आहे त्यांना, लय टेन्शन आहे त्यांना तुमचं. त्यांना स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की माझा लेक असा जाईल करल. त्या लेकानं काय तर गहना करून दाखवलं बापाला. हे तुम्ही चुकवलंय, तुमच्यामुळं आपल्या परपंचाचं वाटोळं व्हायला लागलंय. वाटोळं म्हणजे साधं नाही, ह्याला उभा करायला किती दिवस गेले ते तुम्हाला पण माहीत आहे आणि मला पण माहीत आहे. आपण ह्यासाठी काय काय केलंय काय काय नाही सगळं माहीत आहे तुम्हाला. गुरु म्हणजे आपल्यासाठी काय होती ही तुम्हाला माहीत आहे. ज्यावेळेस काय नव्हतं तेव्हा या गुराने आपल्याला आधार दिला, या गुराच्या जीवावर आपण जगलोया. आणि ह्यांच्याकडेच तुम्ही पाठ फिरवली. आता ज्या गुरानं अडचणीत अडचणीच्या टायमाला तुम्हाला बाहेर काढलं, अडचणी टायमाला उभा राहिल्या, त्याच टायमाला होत्या ना आता आता त्यांच्याकडे तुम्ही पाठ फिरवली, तुम्ही एक फिरवली हो पाठ, तुम्ही फिरवली पाठ. मी मला नाही फिरवायची पाठ, पण माझं कसं झालं माहिती आहे का, माझी ताकद कमी पडायला लागली हो, ताकद कमी पडायला लागली माझी. मला या गाडीवर वैरण हे आणा येत नाही, कुठंची वैरण बघायची, कुठनं आणायची, कशी ठरवायची, थोडं नसतंय हो ती. बायांना जमत नसतंय ती, ती गड्यांनीच करू जाणं. डोक्यावर आणून आणून किती आणणार आहे वैरण मी, किती आणणार आहे तुम्ही सांगा डोक्यावर आणून आणून.
बसले ती निवांत आता गुरं. हो का, बांधते आता पाणी पाजून शिना. पोरं पण गेली शाळेला, एकटीला पण नाही व बसू वाटत नाही, थांबू वाटत नाही, घरी ध्यान लागत नाही. मस्त काम लय आहे ती, पण एका कुठल्या एका गोष्टीवर चित म्हणून लागत नाही. काय पण मनात येतंय, मन वाईट बोलतंय. जाऊ द्या, तुम्हाला सांगून सांगून दमली, पण तुमच्या काय डोक्यात उजीड पडायचं घेत नाही तुम्ही. कसं आहे, तुम्हाला वाटोळच करायचं का? तुम्हाला बघायचं आहे किती वाटोळं होतंय, किती गाय ऐकतीया, काय करते, असं फिसं वाटायला लागलंय का काय कुणास ठाऊक? आ असं वाटतंय का तुम्हाला? चालतंय, तुम्हाला दाखवती मग बघा. हं? मला तर वाटतंय तर तुमची गरजच नाही इकडे यायची, येऊच नका तुम्ही इकडे. हाय तर आम्हाला मामा मामा देते तर लक्ष पोरांकडही, मला सांगते तर चुकलं वाकलं. फिरा तसंच तिकडं कुठं हाय, आम्ही तुमची चौकशी सुद्धा करणार नाही. मामाने तुम्हाला फोन तर केलता, पण आम्ही तुम्हाला फोन सुद्धा करणार नाही. जिकडं तुम्ही राहताय तिकडं सुखी राहावा, सुखी समाधानाने राहावा, एवढंच म्हणायचं आहे. तुम्ही रांचा मस्टर असतो दहा दिवसाचा, जमा व्हायचा आहे आज किंवा उद्या जमा होईल. जमा व्हायच्या अगोदरच तुम्ही मोबाईलवर मारून घेतलाय. किती दिवस असं करणार आहे? झालं का तेवढं मारून घेतलं? नऊ किती दिवस इथं मी काम करायची, काय तर चार पैसे गाठीला होत्याला म्हणून शिना लेकरा बाळाला, आणि तुम्ही मोबाईलवर मारून घ्यायचं. म्हणजे मी फुकाटच राबायचं आहे का नाही इथं? कशी करते आणि काय करते माझ्याच बघायची नुसतं. हिच्यात किती धमक आहे हीच बघायचं आहे तुम्हाला, एवढंच बघायचं आहे. पण तुम्ही बिगर सांगता का तसं केलं, का केलं? आता मी म्हणलो तर काय तर होईल, चार पैसे उद्या येत्याला, यायच्या आधीच मोबाईलवर मारून घेतलं तुम्ही. म्हणजे तुम्ही किती हुशार आहे बघा बरं. मीच इडी आहे का नाही? हुशार आहे तुम्ही.